तंत्रज्ञानाच्या युगात पोलीसांसमोर आव्हाने, सजगतेची गरज, न्यायाधीश जगमलानी. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे 124व्या दीक्षांत संचलनाचा सोहळा संपन्न. तंत्रज्ञानाच्या युगात गुन्ह्यांचे नवनवीन प्रकार उलगडत असून त्यांचा मुकाबला करण्यासाठी पोलीस दलाला सजग राहण्याची गरज आहे, असे प्रतिपादन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांनी केले. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या 124व्या पोलीस उपनिरीक्षक सत्राच्या दीक्षांत संचलन कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला अकॅडमीचे संचालक राजेश कुमार, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 12 महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या 620 प्रशिक्षणार्थींचा या प्रसंगी गौरव करण्यात आला. नव्याने प्रशिक्षित कॅडेट्सचे अभिनंदन. न्यायाधीश जगमलानी यांनी सायबर क्राईम, दहशतवाद आणि आर्थिक गुन्ह्यांवरील लढाईत पोलिसांनी तांत्रिक ज्ञानासह नम्रतेने आणि सचोटीने काम करावे, असे सांगितले. कायद्याची अंमलबजावणी करताना पोलिसांना नेतृत्वाची भूमिका उत्तमरित्या पार पाडावी लागेल, असेही त्यांनी नमूद केले. या प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये आणि कॅडेट्सचा गौरव. प्रशिक्षण संचालक राजेश कुमार यांनी अहवाल सादर करताना सांगितले की भारतीय न्याय संहिता, फॉरेन्सिक शास्त्र, सायबर क्राईम याबरोबरच शारीरिक आणि मानसिक प्रशिक्षणावर विशेष भर देण्यात आला. मल्लखांब आणि रोप क्लाइम्बिंग सारख्या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. सत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कॅडेट्सना विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नेहा दिलीप कोंडेकर यांनी All-round Cadet of the Batch यासह अनेक पुरस्कार पटकावले, तर अभय तेली, कृष्णा खेबडे आणि अक्षय झगडे यांची कामगिरीही उल्लेखनीय ठरली. पोलीस दलाची नवी उमेद. हा दीक्षांत संचलन सोहळा नव्या पिढीतील पोलिसांसाठी प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाने पोलीस दलाला नवी ऊर्जा मिळाली असून नवोदित पोलीस अधिकारी समाजातील गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रभावी कामगिरी करतील, असा विश्वास व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.